तर बघा, हा आपला पाठीमागचा भाग आहे आणि या ब्लाऊज पीसचा पार्ट आहे आणि हे आपला अस्तर आहे. तर आता याच्यावरती आपल्याला पाठीमाग गळ्याचा आकार द्यायचा आहे एक. तर बघा, ह्या ब्लाऊजचं मार्किंग मी पॅक नेक ब्लाऊजप्रमाणे केलेलं आहे. म्हणजेच पॅक नेक ब्लाऊजला आपण ज्याप्रमाणे पाठीमागचा भाग टाकतो तसंच तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही डीप नेकमध्ये केला तर तुम्हाला हा ब्लाऊज आर्महोलच्या साईडला पाठीमध्ये असा ओढल्यासारखा आणि टाईट होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला असा वरून छोटा आणि खालून इथं पाठीमागं तुम्हाला कुठलाही गळा आकार द्यायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला पॅक नेक ब्लाऊजचंच माप टाकावं लागणार आहे. आता आपण इथं आता हा जो प्लेन भाग आहे पाठीचा तर तिथं तुम्ही कुठला पण आकार देऊ शकता असा. तो पाठीमागचा भाग आपण पॅक ठेवला आहे आणि आता आपण इथं पाठीमागच्या भागाला आपण इथं एक शेप देणार आहोत. तर मी तो शेप देणार आहे पूर्ण इथून जॉईंट करून आणि इथंपर्यंतच देणार आहे. हा पार्ट जो आहे तो मी पॅकच ठेवणार आहे आणि इथं मी एक शो बटन बसवणार आहे. तो 1 इंचाचा अंतर ठेवायचं आहे आपल्याला इथं आणि इथून पण आपण दिला तरी चालतो. पण जर हे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक गोष्ट ठरवायची आहे की हा आपल्याला याची उंची आपल्याला किती ठेवायची. तुम्ही किती पण ठेवू शकता. तुम्ही ह्या गळ्याची उंची आकार तुम्ही एवढा पण देऊ शकता आणि इथून खाली सगळा भाग तुम्ही पॅक पण ठेवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कितीही ठेवू शकता. तर तुम्हाला चेक करायचं आहे तर तुम्हाला ह्याची उंची किती ठेवायची ते. त्याच्यानंतर हा मधला गॅप पण तुम्हाला ठरवायचा आहे किती आहे तो. तर तुम्ही या ठिकाणी किती पण ठेवू शकता, 1 इंच, 2 इंच, 3 इंच, 4, 5 असा तुम्ही बाहेरच्या साईडला पण जाऊ शकता. तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला हा मधला पण गॅप ठरवायचा आहे. तर आता मी माझ्या ब्लाऊजचं कशा पद्धतीनं माप टाकते तर ते तुम्हाला बघायचं आहे. वरच्या साईडनी अर्धा इंचावर मार्किंग करणार आहे, कारण हे जे आहे तर ते आपलं पूर्ण शिलाईमध्ये जाणार आहे. ह्या गळ्याच्या साईडनं आपली टीप येणार आहे, म्हणजेच आपला गळा इथंपर्यंत येणार आहे. तर मी आता इथून खाली 1 इंचाचं अंतर सोडणार आहे, हे अर्ध्या इंचाचं. तर ह्या मार्किंगच्या खाली अर्ध्या इंचाचं मार्किंग अंतर सोडणार आहे आणि तिथून मी असाच शेप देणार आहे. कुठंपर्यंत मला गळ्याची हाईट जेवढी पाहिजे, तुम्ही हा जो शेप आहे तर तुम्ही इथंपर्यंत तुम्ही एवढा छोटासा पण ठेवू शकता, एवढाच छोटा पण ठेवू शकता तुम्ही या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्ही असं खाली तुमच्या आवडीप्रमाणे जाऊ शकता. तर मी आता या ठिकाणी इथंपर्यंत आहे देणार आहे हा शेप आणि इथून खालचा भाग जो आहे तो तुम्ही प्लेन ठेवणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी गळ्याची उंची ठेवणार आहे 9 इंच. बघा, मी 9 इंचावरती इथं मार्किंग केले. आता आपलं 9 इंच केले म्हणजेच आपला गळा कुठेपर्यंत जाणार आहे, खाली अर्धा इंच बाहेर जाणार आहे, म्हणजे 9.5. जर तुम्हाला 9 इंच तयार पाहिजे असेल तर तुम्हाला इथं 8.5 वरच मार्किंग करायचं आहे. तर आता हे दोन मार्किंग केलेले आहेत मी गळ्याचे. आता मी इथून ठरवणार आहे की मला असा ब्रॉड किती पाहिजे. तर या ठिकाणी मला जास्त ब्रॉड नको आहे, 0.75च मार्किंग करणार आहे.
बघा तुम्ही इथं 1 इंच 2 इंच पण ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी जर इथं मार्किंग केलंय तर माझा गळा आहे तर तो आणखी बाहेर जाणार आहे, अर्धा इंच बाहेर शिलाई म्हणजे शिलाई आपली कुठून येणार आहे, इथून आपली टीप येणार आहे, म्हणजेच आपला एवढा ब्रॉड होणार आहे गळा. आणि हा पार्ट ओपन केल्याच्या नंतर बघा मी इथं या ठिकाणी 0.75 केले तर माझा ओपन किती होणार आहे, 1.5 इंचाचा ओपन होणार आहे भाग. म्हणजेच हा जो भाग आहे तर तो माझा 1.5 इंचाचा होणार आहे. जर तुम्हाला 2 इंचाचा पाहिजे असेल तर तुम्हाला इथं 1 इंचावर मार्किंग करावं लागेल. तर मी इथं 1.5 इंचाचा अर्धा 0.75, पण बघा या ठिकाणी आपला गळा जो आहे तो ह्याच्यापेक्षा पण अर्धा इंच वाढणार आहे, ह्याचं पण तुम्हाला लक्षात घ्यायचंय. इथून पुढे अर्धा इंचावरून आपली टीप येणार आहे, म्हणजेच आपला ब्रॉड बाहेर जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जेवढा तुम्हाला आकार घ्यायचा आहे तर तेवढं तुम्हाला इथं मार्किंग करायचं नाही, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमीच करायचं आहे, म्हणजे तुमची टीप देऊन तो नंतर पसरून होतो तो गळा. आता मी इथं 0.75 मार्किंग केले, मी आता इथं शेप देणार आहे. तर बघा शेप देण्यासाठी आपण इथं फ्रेंच कर्वचा पण वापर करू शकतो. तर बघा अशा पद्धतीनं मी इथं आकार देऊन घेतलेला आहे. आता इथून आपल्याला कट करायचंय, पण म्हणजेच इथून कट केल्याच्या नंतर आपली टीप कुठून येणार आहे, अर्धा इंच बाहेरून टीप येणार आहे, तर ती कशी जॉईंट होणार आहे आपली, बघा अर्धा इंच बाहेरून आपला आकार जाणार आहे, म्हणजेच आपला एवढा पोर्शन जो आहे तो ओपन राहणार आहे. आता हे आतल्या साईडनं मी आधी कट करणार आहे. इथून तुम्ही असा पण शेप देऊ शकता, इथं गोल पण आकार देऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कुठलाही आकार देऊ शकता. आपण ह्याला ओपन करूयात आणि ओपन केल्याच्या नंतर हा आपला पार्ट असा होतो. इथं आपलं एक शो बटन येणार आहे आणि इथून हा आपला गळा पलटी होणार आहे आणि इथं पण मी 2-3 शो बटन लावणार आहे. तर बघूयात आपण ह्याचा शिवल्यानंतर कसा दिसतो हा ब्लाऊज. तर हा गळा पलटी करण्यासाठी तुम्ही इथं कॅनव्हास वापरायचा आहे. जर तुम्ही इथं कॅनव्हास वापरला तर तुमचा गळा जो आहे तर तो एकदम गळ्याचा शेप एकदम परफेक्ट येईल आणि गळा पण एकदम टाईट व्यवस्थित दिसेल. तर बघा कॅनव्हास कसा वापरायचा. बघा हा आपला कॅनव्हास पेपर आहे. तर ह्या कॅनव्हास पेपरला 2 साईड असतात. तर हा लूजवाला कॅनव्हास पेपर आहे, खूप टाईट नाहीये. कॉलरचा कॅनव्हास आणि गळ्याचा कॅनव्हास वेगवेगळा असतो. तर हा असा पातळमध्ये आहे, तर तो गळ्याचा कॅनव्हास तुम्हाला घ्यायचा आहे या ठिकाणी. तर ह्याला 2 साईड आहेत बघा, एक साईड आहे तर ती शाईन करते, तर ही शाईनवाली साईड आहे आणि ही आपली विदाऊट शाईनची बाजू आहे. तर आपल्याला काय करायचं असतं, ही शाईनवाली बाजू म्हणजे तिथं तुम्हाला इथं ग्लू लावून दिलेला आहे. हा भाग इस्त्री केल्याच्या नंतर आपल्या कपड्याला चिकटून बसतो. तर ह्याला आधी आपण फोल्ड करूयात.
असं आपण ह्याला फोल्ड करू. तसंच आपण ह्या कॅनव्हासला पण फोल्ड करू. शाईनवाली जी साईड आहे तर ती आपल्याला आतल्या बाजूने जाऊ द्यायची, विदाऊट शाईनची बाजू आपल्याला वरच्या बाहेरच्या साईडला येऊ द्यायची. आणि ह्याला पण आपण अशा पद्धतीनं फोल्ड करायचे. असं फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तर तो बघा बंद बाजू आपली ही बंद बाजू आहे भागा ब्लाऊजची, ही बंद बाजू आहे, तर ही आपली कॅनव्हासच्या पण बंद बाजूच्या साईडनी मॅच करायची आणि असा आपल्याला आकार ठेवून घ्यायचा आहे. हा जो आकार आहे आपला तर त्या आकारानुसार आधी आपल्याला हा कॅनव्हास कट करायचा आहे. जर तुम्हाला इथं तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्यात सगळीकडून, किंवा तुम्ही हा आकार आखून घेऊन मग पण कट करू शकता. इथं मी डायरेक्टच कट करते. बघा आता मी अशा प्रकारे इथं कट केलाय जसा आपला आकार आहे तसा. आता मी ह्याला पार्टला उचलणार आहे आणि हा जो आकार दिलाय आपण तर त्याच्या बाहेरून एक एक इंचाच्या अंतरावरून आपल्याला बघा असं त्याच्या बाहेरून तुम्ही दीड दीड इंचाचं किंवा एक एक इंचाच्या अंतरावरून तुम्ही हा जो भाग आहे तर तो कट करू शकता असा. इथून तुमचा पार्ट जो आहे कॅनव्हास हलला नाही पाहिजे. इथं तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत सगळीकडे. तर अशा पद्धतीने आपला कॅनव्हासचा पण गळा कट करून झालाय. ह्याला आपल्याला काय करायचंय, ह्या अस्तरच्या भागाला चिकटवून टाकायचं आहे, इस्त्री करायचं आहे. तर बघा कॅनव्हासची जी शाईनवाली साईड आहे तर ती आपल्याला ह्या अस्तरवरती अशी उलटी ठेवायची आणि वरची बाजू आपली शाईनवाली नसायला पाहिजे. व्यवस्थित आपल्याला गळ्याच्या आकारानुसार हा भाग हा जी कॅनव्हास आपण कट केलेला आहे तर त्याला चिकटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा कॅनव्हास ह्या अस्तरला आपण चिटकून घेतलाय. तर आता आपल्याला हा जो वरचा गळा आहे तर त्याच्यासाठी पण आपल्याला कॅनव्हास कट करायचा आहे. तर तो कट करण्यासाठी पण आपल्याला हा पार्ट जो आहे तर तो फोल्ड करायचा आहे असा. हा जो कॅनव्हास आहे तर त्याला मी असा फोल्ड करणार आहे आणि फोल्ड करून झाल्यावर ही आपली फोल्डची साईड आहे बघा ह्या साईडची, आणि हा आपल्या गळ्याची पण फोल्ड साईड आहे. तर दोन्ही फोल्ड साईड आपल्याला मॅच करायचे तशा. जर तुम्ही असा गळा टाकला तर तुमचे कॅनव्हासचे दोन सेपरेट पार्ट तयार होतात किंवा चुकीचा आकार तयार होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही बंद बाजू आहे ब्लाऊजची, ही बंद बाजू आणि ही कॅनव्हासची बंद बाजू दोन्ही आपल्याला एका साईडला ठेवायचे. आणि असं ठेवून घेतल्यानंतर आपल्याला हा गळ्याचा आकार आखून घ्यायचा आहे. बघा इथं मी आकार आखून घेतलाय. आता मी त्या आकारानुसार कट करणार आहे. आणि हे असं कट करून झाल्यानंतर आपल्याला इथून खाली एक एक इंचाच्या अंतरावरून असाच आपल्याला आकार द्यायचा आहे. गळ्याचा जसा आकार जातोय तसा आपल्याला आकार द्यायचा आहे. हे अंतर एक एक इंचाचं असलं पाहिजे. आणि आता आपण तिथं पण कट करायचंय. कट करताना तुम्हाला प्रत्येक जागी टाचण्या लावून घ्यायच्यात, नाहीतर तुमचा आकार जो आहे तो कॅनव्हास हलू शकतो, आकार बिघडू शकतो.
बघा हे अशा प्रकारे हा आतला आकार व्यवस्थित येणं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कॅनव्हास आहे तर त्याला आपल्याला एक्स्ट्रा कपड्यावरती चिकटवून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी ही जी शाईनवाली साईड आहे तर ती मी अशी ठेवते. हा जो कपडा आहे तर तो मी बाहेरच्या साईडने थोडासा एक्स्ट्राच कट करणार आहे. आतला आकार मात्र आपल्याला कट टू कट कट करायचा आहे. आतला आकार आपण कॅनव्हासप्रमाणे कट केला आहे आणि बाहेरचा जो आकार आहे आपण एक एक इंच बाहेर जाऊन मार्किंग केलं तर तिथून मी कपडा जो आहे तर थोडासा एक्स्ट्रा ठेवला आहे, कारण आपल्याला त्याला असं फोल्ड करायचं आहे. असं फोल्ड करायचं आहे. तुम्ही इथं फोल्ड करून अशी टिप पण मारू शकता किंवा मग तुम्ही इथं इस्त्री पण करू शकता असं. आता बघा हा आपला पुढचा पूर्ण आपला हे गळ्याचा आकार कट शेप तयार झालेला आहे. आता आपण हे जे हा मेन कपड्यावरती आपण हे गळे कसे पलटी करायचे तर हे आपण आता बघूयात. तर बघा हा आपला ब्लाऊज पीसचा मेन पार्ट आहे आणि हे आपला अस्तर आहे. तर त्याला आपल्याला कॅनव्हासची साईड वरच्या साईडला ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला पार्ट मॅच करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे मॅच करून घेतल्यानंतर आपल्याला सगळ्या बाजूनी टाचण्या लावून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला गळ्याच्या साईडनं जेव्हा आपण टीप मारू तर तेव्हा आपल्याला कपडा जो आहे तर तो आपला हलणार नाही आणि आपल्याला सोपं जाईल. आणि या ठिकाणी हा जो आकार आहे आपला तर त्याच्या साईडनं मी अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग करून घेते, म्हणजे त्या मार्किंगवरती आपल्याला टीप मारायची आहे. तर आता त्याच्यावरून आपण अशा प्रकारे टीप मारून घेऊ. बरोबर जिथं आपण आखून घेतलेलं आहे त्याच्यावरतीच आपल्याला टीप घ्यायची आहे आकारानुसार, आणि जिथं पॉईंट आहे तर तिथं आपल्याला एकदम सावकाश मशीन घेऊन बरोबर पॉईंटपासून आपल्याला वळवायचं आहे. टीप आपल्या पॉईंटच्या पुढे गेली नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे, तरच आपला पॉईंट जो आहे तर तो परफेक्ट पलटी होणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथं आखून घेतले, तिथं टीप मारून घेतले. आता आपण हा जो आतला मेन कपडा आहे तर त्याला आपण आकारानुसार कट करून घेऊ. अशा प्रकारे कट करून झाले आपलं. तर आता आपण याला सरळ करूयात आणि हा जो मधला गोल आकार आहे तर ते आपण अर्ध्या इंचावर टीप मारले, तिथून आतल्या साईडला आपल्याला कट द्यायचेत, असे छोटे छोटे आपल्याला कट द्यायचेत आणि जिथं पॉईंट आहे तिथं पण आपल्याला एकदम टोकापर्यंत कट न्यायचा आहे, पण आपली टीप कट झाली नाही पाहिजे.
तर आता आपण हे सगळ्या टाचण्या काढून घेऊत आणि हा जो आपला अस्तरचा भाग आहे तर तो आपल्याला पलटी करायचा आहे. तर तो कशा पद्धतीनं पलटी करायचा आहे बघा. तर वरचं सगळं अस्तर आपल्याला गोळा करायचं आहे अशा पद्धतीनं आणि मधला जो आपला आपण जो शेप आखलेला आहे तर त्या गळ्यातून आपल्याला बाहेरच्या साईडला टाकायचं आहे पूर्ण आपला अस्तर. आणि अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला हा भाग पूर्ण. बघा अशा पद्धतीने आपला पलटी पण होतो आरामात, फक्त आपल्याला व्यवस्थित सेट करायचं आहे हाताने. आणि सेट करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर तो इस्त्री करायची आहे. इस्त्री केल्यानं एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला गळा बसतो. जिथं कुठं आपल्या छोट्या मोठ्या घड्या आल्या असतील तर त्या पण आपल्या प्लेन होतात. तर आता आपल्याला इथं खालून पण भाग आपल्याला पलटी करायचा आहे. तर त्याच्यासाठी बघा अशा पद्धतीनं आपल्याला रोल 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 करायचा आहे वरचा भाग आणि मग नंतर फक्त मेन कपडा आणि अस्तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला कव्हर करायचं आहे. आणि तिथून खालच्या साईडनं आपल्याला अर्ध्या इंचाच्या अंतरावरून टीप मारायची. बघा आता मी इथं अर्ध्या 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 इंचाच्या अंतरावरून टीप मारणार आहे. आता आपल्याला हा आतला भाग बाहेर काढायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं आतल्या साईडला हात घालायचा आहे आणि आतला पूर्ण पार्ट आपल्याला बाहेरच्या साईडला पलटी करायचा आहे. म्हणजेच आपला खालचा जो भाग आहे गळ्या पाठीमागचा खालचा भाग तो पण आपला पूर्ण कव्हर होतो, म्हणजे आतल्या साईडला आपलं पूर्ण मार्जिन जातं. तर बघा ज्यावेळेस तुमचा खालचा बेल्ट मोठा असेल तरच तुमचा भाग जो आहे तर तो हा तुमचा हातमध्ये जाणार आहे आणि तो पूर्ण पलटी होणार आहे. जर तुमची छोटा बेल्ट असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं पलटी करता येणार नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला सेपरेट पट्टी कट करून तुम्हाला पट्टी फोल्ड करायचा आहे त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं आपण पलटी करून घेतलं आहे, त्याच्यावर इस्त्री करून घ्यायची आहे आणि आपल्याला सगळ्या बाजूनी 0.25च्या अंतरावर टीप मारायची. तर मग अशा पद्धतीनं सगळ्या बाजूने आपल्याला 0.25च्या अंतरावरून टीप घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला मेन कपडा आणि अस्तर सगळ्या बाजूने जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जोडून झाले. तर आता आपण वरचा गळा पलटी करण्यासाठी असा कॅनव्हास पट्टी तयार केली होती आपण. तर आता त्याला आपल्याला सरळ भागावरती अशा पद्धतीने कॅनव्हास ठेवायचा आहे, जेणेकरून कॅनव्हासची साईड आपली वरच्या साईडला झाली पाहिजे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा होता तर तो मी या ठिकाणी कट करत आहे आणि आपल्याला तिथं अशी टीप मारून घ्यायची आहे. तो कपडा जो आहे तर तो कॅनव्हासला खालच्या साईडनं पूर्ण फोल्ड करून घ्यायचा आहे.
आणि आता त्याच्यावर आपल्याला अशा पद्धतीनं ठेवून घ्यायचं आहे आणि तिथं टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे आपले टीप मारताना आपला गळ्याचा आकार इकडे तिकडे जाणार नाही. आणि बरोबर अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपल्याला गळ्याच्या कडानी आपल्याला टीप मारायची आहे. जसा आपल्या गळ्याचा आकार जातोय तसं आपल्याला टीप मारायची आहे. तर आता आपण इथं एक्स्ट्राचा कपडा जो आहे तर तो आपण कट करून घेणार आहोत. फक्त 0.25 एवढा अंतर ठेवून आपण राहिलेला कपडा एक्स्ट्रा कट करून टाकणार आहोत. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं गोल गळा असल्याने इथं छोटे छोटे कट मारायचे आहेत आपल्याला. आणि असे कट देऊन झाल्यानंतर आपल्याला हा भाग आहे तो पलटी करायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपला मधला सेंटरचा भाग आहे तर तो थोडासा जास्त होतोय, तर मी तिथं त्याला पलटी करणार म्हणजे थोडंसं टाचणार आहे, कमी करणार आहे. तर अशा पद्धतीने मी तेवढाच भाग असा पलटी करून तिथं टीप मारले. तर बघा आता आपला जो भाग आहे तर तो छोटा झाला आहे. आता पूर्ण आपल्याला त्या पट्टीला दाबटीप द्यायची आहे. तर दाबटीप आज आपल्याला अस्तरच्या भागावरती द्यायची आहे, मेन कपड्यावर दाबटीप द्यायची नाही. आणि खालचं मार्जिन जे आहे तर ते पण सगळं आपल्याला मार्जिन पट्टीच्या साईडला म्हणजेच कॅनव्हासच्या साईडला जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्यावरून दाबटीप द्यायची आपल्याला. आणि आता आपल्याला हा पूर्ण भाग जो आहे तर तो पाठीमागच्या साईडला पलटी करायचा आहे. असा पलटी होतो आपला भाग. आणि बघा त्याच्यावरून परत आपल्याला इस्त्री फिरवायची आहे. आणि खालच्या साईडला तुम्ही नंतर हात शिलाई पण करू शकता किंवा मग तुम्ही तिथं टीप पण मारू शकता. जर हात शिलाई केली तर तुमची टीप वरून दिसणार नाही, फिनिशिंग छान दिसेल. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला पण मी शो बटन लावून घेतलेला आहे इथं. आणि फिनिशिंग बघू शकता तुम्ही गळ्याची. तुम्हाला पण अशाच पद्धतीनं आणि सावकाश ब्लाऊज शिवायचा आहे, जेणेकरून तुमची पण फिनिशिंग अशीच येणार आहे. तर मी खालच्या साईडला पण अशा पद्धतीने शो बटन लावलेले आहेत आणि तुम्ही लुक बघू शकता आपल्या ब्लाऊजचा.